नमस्कार, मी सीमाताई नांदेडकर. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा. तर कालचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता लवकर लवकर स्वयंपाक वगैरे करून घेते. पहिलं चहा करून पिता आणि स्वयंपाक करते. डाळ भातच करायचा आहे, जास्त काय बनवायचं नाही मला, डाळ भातच बनवायचा आहे आणि पटकन बनवते आणि लवकर कामाला जाते. उद्या शनिवार आहे, तर उद्या मला म्हणजे रविवार आणि शनिवार हे दोन दिवस मला बारा वाजता बोलले कामावर. तर बघू आता तिथे किती वेळ लागते दुपारच्या टायमाला, कारण एकच टायमाचं जेवण बनवायचं आहे. आणि त्यांनी कसं आहे, जर संध्याकाळी सहा वाजता जर मी कामाला गेले तर रात्रीचं जेवण, सकाळचा नाश्ता, अजून दुपारचं जेवण एवढं बनवून येते मी. दोन टाईमचं जेवण आणि एकदा नाश्ता एवढं जेवण बनवते. तर रविवारी आणि शनिवारी गेल्यानं फक्त मला सकाळचा नाश्ता आणि एक टाईमचं जेवण बनवून यावं लागेल बस. तर चला लवकर स्वयंपाक करते आणि जाते. स्वयंपाक झाला बघा, डाळ बनवली आणि भात केला एवढा बस. भांडे घासून घ्यायचे, ते भांडे पडले तर किचन पण साफ केले. हे बघा, दरवाजा वगैरे काय काढू नका, काय म्हणालो, दरवाजा वगैरे काढायचं नाही काहीच, किती ठकठक केला तरी.
रिक्षा तर भेटतच नव्हती आणि भेटली तरी एवढी ट्रॅफिक होती. बापरे, सहा वाजायची शाळा सुटते आणि ही ट्रॅफिक सहा वाजता एवढं जाम होते ना मुंबईमध्ये, रस्त्यामध्ये भरपूरच होते. आणि ह्या साईडला कार्यक्रम पण होता वाटते, म्हणून आज जास्त ट्रॅफिक होते रस्त्यानं. लग्न कार्य आता सुरू झाले आहेत, तर शाळेत लग्न होतं वाटते ह्या हॉलमध्ये, म्हणून भरपूर लोक इथं जमा झाले होते. हे आज काहीतरी कार्यक्रम होता वाटते ख्रिसमसचं. इंग्लिश शाळेमध्ये भरपूर कार्यक्रम होतात. तर ह्या महिन्यामध्ये ख्रिसमसच्या म्हणजे त्यांनी ख्रिसमसच्या आधी भरपूर लेकरांच्या शाळेमध्ये कार्यक्रम होतात. तर मीटर बघा किती झाले, मी अर्ध्या रस्त्यात पोहोचले पण नाही, तर चाळीस रुपये मीटर झाले. तर मला इतकं जीव माझा वरीखाली होऊ लागला, काय सांगू तुम्हाला. मला एवढं असं वाटू लागलं तर नाही काय बापरे, मला आता कसं करू काय करू, मला काय बी समजेना गेलं. तर मला टेन्शन आलं तर जाम एकदम, कारण माझ्या पैसे मी मोजूनच शंभर रुपये घेऊन जाते रोज. आणि काय सांगू, आणि मीटर असं वाढू लागलं, अर्ध्या रस्त्यानं थोडंसं पुढे गेल्यानं पन्नास रुपये झाले आणि पोचले पण नव्हते माझ्या कामावर. तर इतकं टेन्शन आलं होतं काय सांगू तुम्हाला. माझ्या तोंडावर बारा वाजल्यासारखे झाले ते, तरी पण माझ्या पायानं मला चलता येत नव्हतं. मग लेकरांच्या पप्पाला फोन करून सांगितलं मी की मला वीस रुपये गुगल पे करा, तर त्यांनी गुगल पे केले आणि साठ रुपये मला झाले. तर कामावर पोहोचले मी. कामावर पोहोचल्याच्या बाद आज काय काय बनवलं तुम्हाला सांगते. आज सुकी भेंडी बनवली होती, सलाड बनवला होतं, चार अंडे उकडले होते, भात टाकला होता आणि चिकन सूप बनवलं होतं आज.
सर्दीचा दिवस सुरू झाले तर त्या लोकांना चिकन सूप, असं जे चिकन खाणारे लोक असतात त्यांना चिकन सूप ते पितात. जे चिकन खात नाहीत त्यांनी दुसरं सूप करून पितात, जसं भाजीपाल्यांचं. तर चिकन सूप करायला थोडासा मला वेळ लागला होता, कारण त्याला थोडंसं जास्त वेळ लागते चिकन सूप करायला. तर पटपट अंडे वगैरे उकडून ठेवले होते वाटीवर आणि ग्रीन चटणी पण केली होती मी, पुदिना चटणी. त्यांना सँडविच पण बनवून दिले, चहा पण बनवून दिले. एक्स्ट्रा थोडंसं काम करून देते मी, भाभी खूप चांगली आहे. माझं ब्लॉग शूट होऊ लागलं होतं तेवढ्यात त्यांनी अचानकच आले आणि ते मोबाईल असं मी ठेवला होता, तर ती बाटली काढली तर मोबाईल खाली पडला आणि एकदम मला म्हणायला लागले की सॉरी सॉरी दीदी, सॉरी सॉरी, मला माहीत नव्हतं की इथं मोबाईल आहे म्हणून. खूप सॉरी सॉरी बोलले त्यांनी. मी तेवढं शॉर्ट म्हणताना त्यांचा चेहरा पण दिसला म्हणून मी ते कट केले शीन. आणि भैया त्यांना एवढं चिडू लागले होते की तू दीदीला जाऊन परेशान करते, म्हणजे मला परेशान करते, बायकोला म्हणत होते त्यांच्या की तू तू दीदीला परेशान करते, दीदी ब्लॉग करते, ती डिस्टर्ब जाम करतेस. हसायला येऊ लागलं खूप. तरी पण म्हणलं भाभीला की जास्त मला सॉरी सॉरी बोलू नका तुम्ही, बस झालं, मी एडिटिंगमध्ये ते कट करून टाकते, तुमचा चेहरा पण येऊ देणार नाही. तर त्या तरी पण पाच पाच मिनटाला येऊ लागल्या, मला म्हणू लागल्या सॉरी दीदी सॉरी, मुझे नहीं पता था की आपने यहाँ पे मोबाईल रखा. मला काय हरकत नाही म्हणलं, एकदा सांगितलं तर परत परत तेच नका बोलू. तर भैया लय मजे घेऊ लागले होते भाभीचे, कारण नवरा बायकोमध्ये मस्ती तर चलतेच ना एकमेकाची, मग मग त्या एकमेकाला चिडितात, तर तुम्हाला तर माहीतच आहे नवरा बायकोमध्ये असं चालतं. तर भैया म्हणू लागला की तू दीदीला तू परेशान करतेस ना, ब्लॉग करताना तू मध्ये गेलीस ना, हटकून गेली ना, तुला माहीत होतं ना. मी म्हणलं ठीक आहे भैया, आता बोलू नका म्हणलं काय पण भाभीला आता. मग सूप वगैरे बनवलं, त्यांना सँडविच खूप आवडलं, एकदम सिम्पल डाईट सँडविच होतं, त्यांना खूप आवडलं आणि पटकन करून दिले, कारण भैया ड्युटीहून आले होते आणि चहा बनवून दिला त्यांना आणि लगेच त्यांना सँडविच पाच मिनटामध्ये मी रेडी करून दिले त्यांना. आणि चिकन सूप करायला थोडा वेळ लागला मला. आणि भात बनवला, भातातलं पाणी वगैरे काढून सुकवायला ठेवलं होतं ते, त्याने सलाड आणि भात आणि अंडे उकडणं झालं होतं माझं. तर इथं मी भेंडीला तडका देऊ लागले होते, एकदम सिम्पल खातात, जास्त तिखट खात नाही तर. आणि ही मिरची मी एकचे दोन तुकडे का करते, कारण ती मिरची आहे ना त्यांना शोधत बसायची नाही, त्यांना एक एक ती मिरची काढून बाजूला ठेवता येईल म्हणून एकचे दोन तुकडे करते मिरचीचे, सोपे एकदम. आणि इकडं मस्त भेंडी बनवली, जशी आपली महाराष्ट्रीयन भेंडी अशी सेम तशीच. आणि सूप आहे बघा, ह्याला थोडासा वेळ लागला मला, मटण शिजून क त्यांनी मटण शिजू घालायचं आणि ते सगळे चिकनचे जे पीस असतात ना बाजूला काढून, मसाले वगैरे सगळे बाजूला काढून ते त्यांना एकदम दाताखाली हड्डी आली नाही पाहिजे. तर रिक्षामध्ये बसले, रिक्षा मला भेटतच नव्हती, ट्रॅफिक जाम होती मग त्यांनी रात्रीच्या वेळेस थोडेसे लोक बाहेर फिरायला येतात ना, मग त्यांनी बाहेर जसं स्टॉलवर जाऊन खाणं पिणं त्या लोकांचं जास्त राहते, तर ट्रॅफिक थोडी जास्त होती आज. आणि नंतर माझ्या एरियामध्ये आल्याच्या बाद ट्रॅफिक नव्हती तेवढी आणि मीटर पण तेवढं जास्त झालं नव्हतं. पण पुढे जाऊन आणखीन ट्रॅफिक वाढली आणि माझं मीटर सेम तेवढंच झालं जेवढं मला आधी मी सकाळी गेले तेवढंच. उतरले आणि शिड्या चढताना मला लय त्रास होऊ लागला पायाचा. तर इथंच मी ब्लॉग खतम करते. प्लीज माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंटमध्ये सांगा माझे ब्लॉग कसे वाटतात. चला बाय, काळजी घ्या स्वतःची.